शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण डाळिंबाचा व्हिडिओ या ठिकाणी मुद्दामून घेत आहेत. म्हणजे चोहीकडे तेल्याचा प्रसार आहे, प्रचार आहे आणि मग तो तेल्या कंट्रोल करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांची आटापिटा सुरू असते किंवा छोटीशी चूकसुद्धा कशी आपल्याला महागात पडू शकते याचं उत्तम उदाहरण आहे. परंतु तरी पण जे काही जिद्दी शेतकरी आहे त्यांनी जिद्द अजिबात सोडली नाही आहे. अशा शेतकऱ्याला खरं तर सलाम आहे, कारण शेती करत असाल, व्यवसाय करत असाल, तिथं आपले प्रयत्नाची पराकाष्ठा कमी पडायला नको आहे. जेव्हा आपण कमी पडतो म्हणजे संकटाचा सामना आपण करायचं शिकलं पाहिजे. कारण स्वामी विवेकानंद काय म्हणत असतात की जेवढं मोठं संकट त्याच्या पाठोपाठ तेवढं मोठा तुम्हाला लाभ होणार असतो. फक्त संकटाला आपण तोंड द्यायचं शिकलो पाहिजे. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो, तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी समग्र शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, विक्रम श्रीकृष्ण शिंदे, मी जळगाव नेवरचा. तर आपल्या बागेवर तेलेचा भरपूर अटॅक झाला होता या सीझनला. फ्लडनं पाणी भरल्यामुळं त्रास झाला आम्हाला तो जास्त.
म्हणजे फ्लडनं पाणी भरल्यामुळं तेल्याचा
अटॅक जास्त झाला. आता आपण पाहूच पुढल्या व्हिडिओमध्ये.
हां, हे काय हे आपण चालू चालूमध्येच बघतोय.
जिथपर्यंत आपण पाणी दिलंय फ्लडनं तिथपर्यंत तेल आला आहे आणि जिडून फ्लडचं पाणी बंद केलं ना तिथून पुढं तेलाचा प्रभाव कमी.
म्हणजे आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो की उन्हाळ्यामध्ये आपण फ्लडना पाणी अजिबात द्यायचं नाही. ज्याची काळी जमीन आहे त्यानंतर बिलकुलच द्यायचं नाही.
आणि जमीन काळीची.
हां, आता त्याची प्रक्रिया सांगतो मी काय होतं.
आमची जमीन पूर्ण काळीची आहे.
समजा तुम्ही एप्रिल, मे किंवा मार्चमध्ये ही जमीन तापलेली आहे आणि तापलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही पाणी देता तर त्याची लगेच वाफ तयार होते.
वाफ तयार होते, बरोबर.
आणि ती वाफ काय करते, तेल्याचे जे काही बॅक्टेरिया आहेत त्याला अनुकूल वातावरण बागेत तयार करते आणि परिणामी तेल्या सक्रिय होतो. आणि त्याच्यामुळं मग आपण बघताय की एवढे सारे नुकसान होऊन जाते. म्हणून फ्लोचं पाणी द्यायचं आपण शक्यतो टाळतो. फ्लोचं पाणी देण्यानं दुसरा तोटा असा आहे की मररोगाचं प्रमाण खूप सारं वाढून जातं, आहे का नाही? मररोगाचं पण प्रमाण वाढतं, म्हणून शक्यतो ड्रिपनं पाणी दिलं हे केव्हाही उत्तम आहे. तर अजून आता पुढचं आपण त्यांच्याकडे बघू की फ्लोचं पाणी दिलं त्याच्या पुढं बागाची काय परिस्थिती आहे ती आपल्याला बघायची. मग आता कुठपर्यंत फ्लोचं पाणी आहे आपलं?
हे अजून थोडं पुढं आहे. इकडून आता कमी कमी झालं आहे फ्लोचं पाणी.
हां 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 तसा तेलाचा अटॅक पण कमी कमी हां हां हां
कमी कमी झाला आहे तेलाचा अटॅक. आणि
तर बघा शेतकरी मित्रांनो, इकडं अटॅक कमी कमी म्हणजे आता जवळजवळ इकडं पुढं झिरो होत चाललाय तो.
इकडे पूर्ण झिरो होत गेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर हां, आता इथून पुढं जवळजवळ आता दिसतच नाही आहे की नाही?
हां, इथपर्यंत
हे बघा, हे झाड तर एकदम फ्रेशच दिसतंय. आता बघा, या झाडावरची फळं तुम्हाला दाखवतोय, याच्यामध्ये तेल्याचा अटॅक नाही आहे, वेगळी काहीच ट्रीटमेंट नाही आहे. समग्र त्याही झाडांना तीच ट्रीटमेंट आहे.
तीच ट्रीटमेंट आहे आणि यांना ही ट्रीटमेंट आहे.
बरं, आता रहाणे ॲग्रोचं आपण तेल्यासाठी काय वापरलं?
आम्ही सर्वात एक नंबर हाय पॉवर वापरला.
बरं,
हाय पॉवर झाल्यानंतर चौथ्या दिवशी आम्ही ब्रह्मा घेतला.
कशाबरोबर घेतलं?
ब्रह्मा आणि ताकद घेतलं होतं.
ओके, हां
आणि नंतर प्लेन परत चौथ्या दिवशी प्लेनमध्ये तेले लॉक घेतलं.
हां,
तेले लॉक झाल्यानंतर परत तेच हात कंटिन्यू रिपीट केली तीनदा.
बर
तीनदा रिपीट केल्यानंतर कंट्रोलमध्ये, या वातावरणामध्ये कोणाचंच त्याला कंट्रोल होत नव्हता इकडं आसपास, तर आपल्या झाडांचा पूर्ण त्याला कंट्रोल झाला आहे.
बर,
आणि इकडं पुढंसुद्धा प्रभाव नाही होऊन दिला आम्ही त्याला, इथपर्यंतच कंट्रोल झाला आहे.
हां हां,
6 6 7 7 झाडं त्याला आला होता तिकडे पाठीमागे.
म्हणजे कमी खर्चामध्ये आपण तेलाला कंट्रोल करू शकतो. काही सावधानकी आपल्याला बाळगायची आहे, म्हणजे वातावरण जसं आहे तसं थोडेसे आपले निर्णय पण व्हायला पाहिजे.
बरोबर, तसे. आणि वातावरणामध्ये एवढं बेकार वातावरण होतं ना, पाऊस स्टॉप होत नव्हता. पाऊस थोडा उघडला का आम्ही तेवढं पिरियडमध्ये मारून घ्यायचो.
हां हां हां,
सारखी बुरबुर बुरबुर बुर चालूच आम्हाला.
सारखी बरोबर होती तरी त्याला कंट्रोल झाला, म्हणजे विशेष आहे.
झाडं वल्लेच, कंटिन्यू झाडं वल्ले.
सुडोबॅसिलसचा काही वापर केला होता?
नाही, अजून नाही गेला आहे. आता पुढला जो
पावसाळी वातावरणामध्ये आपल्या कंपनी असो किंवा अन्य कंपनीचा असो, पण सुडोबॅसिलस म्हणजे सुडोमोनस आणि बॅसिलस याच्या फवारण्या या काळामध्ये खूप चांगले रिझल्ट करतात आणि म्हणून ते सुद्धा वापरायला पाहिजे. कॉस्ट त्याची काही नाही, 400-500 रुपये लिटर मार्केटमध्ये भेटून जातं, ते गूळ दूध टाकून वाढवून आपण वापरू शकतो. तर तुमची सेटिंग आपण बघू आणि बाकीचे प्रोडक्टचे आपण तुम्हाला कसे रिझल्ट आले. आता मागच्या वर्षीचे व्हिडिओ तर आपल्याकडे होतेच. बरं, पिकअप 90 दिलं होतं का या प्लॉटला?
एक पिकअप 90चा एक हे झाड आहे शेड्यूल आपलं.
हां,
आता दुसऱ्या शेड्यूलची तयारी चालू आहे.
सेटिंग झाल्यावर दिलं का अगोदर?
सेटिंगच्या अगोदर दिली थोडी, म्हणजे जेव्हा पहिलं पाणी देतो ना त्याच वेळेस दिलं होतं.
हां,
आता ह्या पिरियडमध्ये एक द्यायचं आणि एक महिना दीड महिना बाकी राहिला का त्यावेळेस एक देणार आहे मी.
बऱ्याचदा आपण शेतकऱ्यांना सांगतो की
या इकडे आहे बघा काही पाठी.
सेटिंगच्या वेळेस आपण पिकअप 90 शक्यतो देत नाही, पण तरी पण तुम्ही दिलं आहे, त्याचे रिझल्ट पण तुम्हाला आले. बरं, मागच्या वर्षी तुम्ही पिकअप 90 वापरलं होतं, तर त्याचे काय काय रिझल्ट तुम्हाला वाटले?
पिकअप 90चे रिझल्ट असले ते का साईजसाठी चांगलं योग्य आहे.
हां,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चमक आणि कलरची हे, चमक भरपूर आहे आणि कलर पण त्याला लय आला आहे मार्केटमध्ये.
बरं बरं. मागच्या वर्षी आपण ट्रीटमेंट केली, खर्च काही जास्त वाटला त्याचा काही?
खर्च कमी वाटला, भरपूर खर्च कमी वाटला. म्हणजे आमचं मागच्या वर्षी दुसऱ्या वर्षाला रान होतं, तर पहिल्या वर्षी आम्ही 1.5-1 लाख 2 लाखाच्या आसपास गेलो असं.
हां हां,
आणि मागच्या वर्षी अवघे 80,000 रुपयात आमचा पूर्ण बाग निघाला होता.
आणि किती पैसे झाले मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी आपले 420 बुडं आहे, 420 बुडांमध्ये आपल्याला 14,80,000 झाले होते.
हां, 1480 म्हणजे जवळजवळ 15 लाख रुपये झाले.
आणि याचा खर्चसुद्धा कमी झाला.
वरचा खर्च
बरं, आमचे जे काही यूट्यूबवरती व्हिडिओ आहे त्याचा काही फायदा झाला तुम्हाला?
आम्ही तुमचं आहे ना प्रोडक्शन हे आम्हाला माहितीच नव्हतं तुमचं.
बरं.
आम्ही असंच तुमचं शेतकरी काय केलं, तुमचा व्हिडिओ पाहत होतो.
ते पाहिल्यामुळे तर आम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो.
आम्हाला पहिल्या वर्षी डाळिंब लावलं काहीच माहीत नव्हतं.
हां.
मग खर्च जास्त आणि उत्पन्न कमी व्हायचं आमचं. मग काय केलं आम्ही डाळिंब हे सर्च केलं यूट्यूबला.
बर.
मग ते व्हिडिओ पाहता पाहता मग रहाणे ॲग्रो आला. मग रहाणे ॲग्रो पाहत होतो.
युट्यूबला नुसतं तुमची माहिती नाही, पण तुम्ही शेतकऱ्यांचा जो अनुभव घेऊन तो दाखवला ना, त्याच्यामुळे आमच्या आणखीन बदल झाला.
मग नारायण भाऊंचं आणि आमचं, हां, मग नारायण भाऊंचं आणि आमचं चर्चा झाली. नंतर तुमचं प्रोडक्शन वापरायला लागलो
जो प्रत्यक्ष तुम्ही आता जसे आमच्याकडे येऊन तुम्ही प्रत्यक्ष माहिती घेऊन राहिले, ती जशी माहिती आम्हाला भेटली त्याच्यामुळे आम्ही सावध झालो वेळेस आणि ते केलंय आम्ही आत्तापर्यंत.
हां.
मागच्या वर्षी. मग तेच यांचं आम्ही वापरलं. त्यानंतर परत आम्हाला नवीन शेतकरी कनेक्ट होत गेले आता.
हां हां हां.
म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये आहे ना आमच्याकडे शेतकरी आता रहाणे ॲग्रोचंच प्रोडक्शन वापरायला लागले.
म्हणजे आपण डस्टिंगची माहिती देतो, उदाहरणार्थ फवारणीची माहिती देतो.
तुम्ही नुसते तुमच्या प्रोडक्टची माहिती नाही देत, तुम्ही इतर पण खतांची माहिती देता, इतर औषधांची पण माहिती देता, कोणत्या वेळेस काय वापरलं पाहिजे, कोणत्या वेळेस काय मारलं पाहिजे, त्या माहितीचा आम्हाला खूप फायदा झाला.
हां. नाही, आपल्याला तेच करायचं आहे, आपल्याला शेतकरी समृद्ध करायचं आहे. ते करत असताना आपल्याला कमी खर्चामध्ये करायचं आहे.
आणि तेच पटलं आम्हाला का नुसतं तुम्ही तुमचं प्रोडक्टचं नाही सांगितलं, तुम्ही इतर पण प्रोडक्टचं सांगितलं, कोणत्या वेळेस कोणता हात घेतला पाहिजे,
हां
आता या झाड आता इथपर्यंत साईज झाली ना आपली.
त्याच्यामुळं आम्हाला खूप विश्वास पडला या गोष्टीवर.
हां.
आतापर्यंत आपला काल आम्ही हिशोब लावला आहे ना, 30 एक हजारपर्यंत गेलो आणि शेवटपर्यंत अजून 30 एकपर्यंत जाऊ. 60 एक हजार रुपये, 60 एक हजार रुपयात पूर्ण हार्वेस्ट होणार.
30-40 म्हणजे 60-70 हजार रुपयामध्ये आपला प्लॉट हार्वेस्ट होणार आहे.
आणि
बरं बरं बरं. आता आपले पिकअप 90 तुम्ही वापरलेलं आहे, ड्रिपॉल वापरलं आहे, तेल्याचं पूर्ण किट वापरलेलं आहे. तर महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना माझं हेच म्हणणं आहे की तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही वापरले पाहिजे. बरं, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना सांगण्याचा एवढं दृष्टिकोन आहे, कमी खर्चात शेती करायची म्हणली ऑर्गॅनिक आणि प्रोडक्शन हे आपण रहाणे ॲग्रोचंच वापरलं पाहिजे ना असं वाटतंय मला आता. कारण की याच्या अगोदर आम्ही भरपूर केमिकलही वापरून पाहिलं आणि ऑर्गॅनिक पण वापरून पाहिलं.
बरं,
काही काही वेळेस ऑर्गॅनिकचं भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे कारण ऑर्गॅनिकचे औषध आहे ते रिझल्ट देते नाही.
रिझल्ट येत नाही. हां <laughs>
आम्ही पण वापरले होते, नाही दिले. पण नंतर एक खर्च जास्त झाला म्हणून आम्ही काय केलं, वापरून पाहिलं, चला बाबा एवढा खर्च केला आणि थोड्यासाठी काय राहिलं आपण अजून खर्च करू.
हां हां हां. बरं बरं.
मग थोडा खर्च करायला गेलो पण ते सक्सेस झालं, त्याच्यातच समाधानी. शक्यतो 99% तुमचं प्रोडक्शन आमच्या भागात सक्सेस झालं आहे, वापरायला लागले शेतकरी असं वाटतंय.
हां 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 हां.
आणि ऑर्गॅनिक शेती का जास्त लोक ओळखले, ज्याला फळबाग शेती करायची तेलीची त्याने ऑर्गॅनिक जास्त लक्ष दिलंच पाहिजे.
बरोबर बरोबर. तर चला हळूहळू तुमचं प्लॉट पण बघूया. शेतकरी मित्रांचं म्हणणं येतं आहे की 50-100 रुपये कमी जास्त झाले तरी चालतील, पण आमचे <laughs> क्वालिटीत कंट्रोल करायला नको आहे, बदल करायला नको, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता या झाडाच्या मानानं सेटिंग इतकी द्यायची हो का असं वाटतंय आम्हाला का आता जे थोडेसे स्क्रॅच लागलेले फळं आहे ना ते कमी करावं असं वाटतंय,
हां हां. थोडंसं नॉर्मल थिनिंग करा तुम्ही.
साहेब ते बोलायचं काय झालं, कारण का इतर
थिनिंग करावं.
हां
कंपन्या आता ज्या दुसऱ्या ज्या बाजारात कंपन्या आहे ना, सुरुवातीला प्रोडक्ट चांगले आणते, नंतर बदल होऊन जातो, रिझल्ट येत नाही, म्हणून ते सांगायचं दृष्टिकोन, दुसरं काहीच
हां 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 हां. नाही नाही, आपलं काम लिमिटेड आहे. ज्याला काय म्हणतो गुजराती खाणं, कमी खायचं पण चांगलं खायचं.
आता या झाडावरची आम्ही सेटिंग मोजली ना, या झाडावर 250-300 सेटिंग आहे.
हां. खूप सेटिंग आहे.
तर काय अडचण नाही आहे. जी आपली साईज PDF आहे त्याच्यामध्ये ड्रिपॉल आहे, पिकअप 90 आहे, सॉईल बूस्टर आहे, याचा तुम्ही वापर करा. PSB KMB slurry नियोजन करा. वरतून एखाद दोन काही पोषक फवारणी लागली ती तुम्हाला घेतली तर ठीक आहे. बाकी प्लॉट खूप चांगला आहे. महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी मंडळी हा व्हिडिओ पाहताय तर त्या समग्र शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हालासुद्धा आपली डाळिंब शेती कमी खर्चात फायदेशीर करायची असेल तर रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही वापरले पाहिजे. बेनिफिट्स हाच आहे की खर्च तुमचा कमी होणार आहे आणि फायदा तुमचा चांगला होणार आहे. आणि आपण ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ऑल महाराष्ट्र सर्व्हिस देतो, म्हणजे सोलापूर, सांगली, जत, आटपाडी, बीड, पाचोड, संभाजीनगर, अहमदनगर, इकडं सटाणा, कळवण, मालेगाव, नाशिक, सिन्नर, तिकडं पुणा एरिया असेल, जेजुरी असेल, बारामती असेल, अशा विविध भागातून आपल्याला या ठिकाणी कस्टमर आहेत. फक्त उद्दिष्ट हेच आहे की शेतकऱ्यांबरोबर अतिशय प्रामाणिक काम करायचं आहे. कुठलेही डमी व्हिडिओ न बनवता नेमकं काय शेतावर आहे, त्यांना गरज काय आहे, ती गरज ओळखून आपण या ठिकाणी प्रोडक्शन करतो, शेतकऱ्यांना गाईडलाईन देतो. आता बरेच लोक कन्सल्टंट लावतात, आमचे व्हिडिओ पाहिले कन्सल्टंट लावायची गरज आहे का?
काहीच गरज काहीच गरज नाही.
काहीच गरज नाही.
मी तर सांगतो प्रत्यक्ष शेतकऱ्याला सांग, काहीच गरज नाही. फक्त एवढं प्रोडक्ट वापरा, कुठलीच गरज नाही.
आम्हाला तसं काही प्रॉब्लेम वाटतो तर आम्ही डायरेक्ट फोन करतो.
बाकी काही माहिती लागली?
आणि आली अडचण तर तुमचं युट्यूब चॅनल आहेच आम्हाला.
माहिती लागली का डायरेक्ट यूट्यूब
हां
आणि दर रविवारी तुमचं लाईव्ह आहे
चॅनलवर नंबर राहतो तुमचा,
हां
ते पण आहे.
तुमचा नंबर राहतो यूट्यूब चॅनलला, त्याच्यामुळे तुम्हाला संपर्क होऊन जातो.
हां
ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस तुम्ही
संपर्क म्हणजे ते वेळ देते आहे, भरपूर वेळ देते शेतकऱ्यांसाठी.
काय होतं की माझं अजून एक म्हणणं असं आहे की समजा कन्सल्टंट लावला 5-10 हजार रुपये खर्च होणारच,
100% कॉल रिसीव्ह करता.
होणारच.
फ्री तर कोणी मार्गदर्शन
नाही
नाही होणार.
कोणाला करणार नाही.
मारे कोण नाही करत,
माझं म्हणणं आहे की तेच पैसे तुम्ही इकडं तुम्ही सेटिंगसाठी म्हणा, साईजसाठी जर वापरले तर तुमचा खर्च पण कमी होतो.
खर्च कमी होतो.
तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये आपण चांगली शेती करण्याचा सल्ला या ठिकाणी शेतकऱ्यांना देतो. तुमच्याकडं कुठलीही शेती असू द्या, म्हणजे तुमच्याकडं पेरू असू द्या, तुमच्याकडं अंजीर असू द्या, तुमच्याकडं भाजीपाला पिकात टोमॅटो असू द्या, भेंडी असू द्या, हा प्रोडक्ट ऑल इन वन पिकाला चालतो, अतिशय उत्तम रिझल्ट आहे.
मॅडम लावला होता फोन. 52-34च्या या गोणीमध्ये इकडं पिकअप 90चे 3 ॲप्लिकेशन होते.
<laughs> शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 52-34चे जी बॅग घेण्यापेक्षा पिकअप 90 3-4 वेळेस दिलं तर रिझल्ट अतिशय छान येतात. तर हरकत नाही, तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, नक्कीच आम्हाला कॉल करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.